सकाळी सकाळी त्याच्या मागं लागले ते. काय करतो रे तू? कशाला लागतो त्याच्या नादी? तुला बी घाण सवय लागली. कशाला खोड्या करतोय काय माहीत. आहे का, आहे का काय ते, म्हणजे काय कारण तरी आहे का त्याला? तो आता ब्राउनीकडे गेला. त्यांना असे सकाळी सकाळी कुटाणे पाहिजेत. किती काळजी करते स्वतःची बघितलं कसं खाली येते हळूहळू हळूहळू.
कोण?
ए, शंभू हा गेला बघ आता.
काय चाललंय?
ते नुसतं उधळत गोंडावर करून कुटाणे करतो का बरे बाबड्या? हे आलं बघ आता. मगाशी ह्याने हाणलंय बरं का बाबड्याला. त्या बाबड्याने त्याला हाणलंय मगाशी. मी आलो की भांडणं सुटलेत. तो तो ते कसं टापकी मारून पळते आहे का, मग असं करतं. पण मग त्याला बी काम नाही, ह्याला काम नाही, दोघाला बी. ते बी ह्याला खोड्या करते. ते ते फक्त ते नाही नाही, ते गरीब आहे फक्त.
मोंबट सुटलंय का?
ते दिसायला गरीब आहे, पण ते हळूच खोड्या खोड्या करते साऱ्यांना.
हे उंदी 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 आहे ना?
बाबड्या, ऐ शंभू खोड्या करतो ना तुला बाळा? हा हा हा, शंभू खोड्या करतो, मी बघितलं बाळा. तुझी चूक नाही हा त्याच्यात, काय हुशार आहे तू. हो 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 हो, हाय हाय. तो गेलं तिकडे नाही का.
ती बॉल लय आवडतो.
ते बघा, ते ब्राउनीच्या खोड्या काय, ब्राउनीच्या खोड्या केल्या की याने मारलंच म्हणायचं बाबा बबड्याने त्याला.
हे आवडतो.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, हळूहळू हळूहळू. नाही तुझे एवढा नाटकी पोरगा आहे ना तू, परत मग माझ्याकडे येत जाऊ नको खोड्या केल्यावर. दिसायलाच गरीब आहे फक्त तू, है ना? तोंड तर एवढं बारीक करतो की बास रे बास, बाबा बाबा बाबा, जसं काय मी कधी कोणाच्या वाटेलाच जात नाही असं आहे तुझं, बरोबर ना? किती चाबरायस रे मला माहिती आहे बाळा, तू लहानपणापासूनच असायस. लहान होता त्यावेळेस मी तुझ्या अशीच नाटकं होती. गप्प बस जरा, शांत बस थोडं, नाही तर खाशीन मार त्याचा बिना कामाचा. त्याचं काय करू नको.